शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. आता सविस्तर अपडेट आहे. मान्सूनचा विदर्भात ब्रेक, प्रगती मंदावली. हवामान विभाग. घाट विभागात येलो अलर्ट, पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज. राज्यात पाहायला गेलं तर पुन्हा एकदा आता जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे, परंतु हा पाऊस जे आहे ते आपल्याला तुरळक भागात पाहायला मिळेल. नाफेड NCF पेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की नाफेड NCF पेक्षा खुल्या बाजारामध्ये कांदा दर अधिक आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाठ देखील फिरवलेली आहे. तसेच 400 ते 500 रुपयांनी दर कमी देखील मिळत असल्याच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. पीक कर्ज नूतनीकरण प्रक्रिया ठरते गैरसोयीची, शेतकऱ्यांची फटफजिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक कर्जाबाबत अपडेट आहे. पीक कर्ज नूतनीकरण जे आहे ते सध्या स्थितीला प्रक्रिया ठरते गैरसोयीची अशी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात यामुळे जे आहे ते शेतकऱ्यांची फटफजिती देखील पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये यामुळे तोटा देखील पाहायला मिळत आहे. अशी स्थिती जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भाग. दूध प्रश्नी शासनाने लक्ष घालावे, शेतकऱ्यांचे म्हणणे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यावर्षी दुष्काळाची देखील स्थिती पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे चाऱ्याचा प्रश्न देखील आपल्याला गंभीर पाहायला मिळत होता. परंतु सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की दूध प्रश्नी शासनाने लक्ष द्यावे, जेणेकरून दूध उत्पादक शेतकऱ्यांना काही ना काही पुढे चालून तरी चांगल्या प्रमाणामध्ये फायदा मिळेल, असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. त्यातली त्यात श्रीरामपूर उंदीरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची ही मागणी आहे. शेतकऱ्यांना केवळ उपदेशाचे डोस, कृषी केंद्राची लूट सुरूच. वसमत तालुक्यातील चित्र, कृषीच्या भूमिकेवरून शेतकऱ्यात नाराजी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये अशी स्थिती आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना केवळ उपदेशाचे डोस सुरू असल्याचंच पाहायला मिळत आहे. एकंदरीत कृषी केंद्राची लूट सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे मोठे नुकसान होत आहे. केळीच्या दरात 3 दिवसातच घसरण, 2000 रुपये प्रति क्विंटलवरून 1700 रुपयांवर दर, व्यापाऱ्यांची मनमानी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला केळीच्या दरामध्ये 3 दिवसातच घसरण पाहायला मिळालेली आहे. मागच्या वेळी जे आहे ते घसरण झाली, नंतर पुन्हा काहीशी केळीच्या दरामध्ये वाढ झालेली होती. परंतु पुन्हा एकदा आता नव्याने जर पाहायला गेलं तर केळीच्या दरामध्ये 3 दिवसामध्ये खूप मोठी घसरण पाहायला मिळालेली आहे. 2000 रुपये प्रति क्विंटलवरून थेट 1700 रुपयांवर दर आलेले आहेत. व्यापाऱ्यांची देखील मनमानी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून रोजी होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही एक दिलासादायकच बातमी आत्ताची म्हणावं लागेल. सर्वात मोठी बातमी आहे, पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे आता शेतकरी मित्रांनो, वेळ जी आहे ती आता खूपच कमी राहिलेला आहे. लवकरच खात्यामध्ये पैसे देखील येणार आहेत. पीएम किसान योजनेअंतर्गत सुमारे 20,000 कोटी रुपयांचा 17वा हप्ता येत्या 18 जून 2024 रोजी वर्ग करण्यात येणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीला 18 तारखेला भेट देणार आहेत आणि याच दिवशी याच ठिकाणावर नरेंद्र मोदी जे आहे ते सध्या स्थितीला हा हप्ता वितरित करणार आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित करण्याबरोबर याचबरोबर 3000पेक्षा जास्त बचत गटांना कृषी सखी म्हणून प्रमाणपत्र देखील देण्यात येणार आहेत. ही एक आनंदाचीच बातमी आहे. खरीपाच्या पीक विम्यासाठी कंपनीकडून शेतकऱ्यांची चेष्टा, हजारोंची प्रतीक्षा, गावोगावी 4-2 शेतकऱ्यांना आली रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर काही गावामध्ये फक्त 4 ते 5 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. खरीपाच्या पीक विम्यासाठी कंपनीकडून शेतकऱ्यांची काय चेष्टा सुरू आहे का असा प्रश्न देखील शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला खरीपाच्या पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची चेष्टा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गावामध्ये जर पाहायला गेलं तर 4 लोकांच्याच खात्यात जमा झाले आहे. लोकसभेला फटका तरी थांबेना कांद्याचा खेळ खंडोबा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला लोकसभेला जे आहे ते कांदा प्रश्नावरून मोठा फटका बसल्यास देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर लोकसभेला फटका बसून देखील कांद्याचा खेळखंडोबा थांबानासा झाला अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर ही स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसापूर्वी निर्यातबंदी पाहायला मिळत होती, त्यामुळे दरामध्ये घसरण होती, परंतु आता काही ठिकाणी कांद्याचे दर वाढत आहेत तर काही ठिकाणी कांद्याचे दर कमीच पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात आता जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी कांद्याचे दर 2400 ते 3000 रुपयांच्या पर्यंत आहेत. 1.74 लाख शेतकऱ्यांना 123 कोटी पीक विम्याचा मिळणार लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर 1.74 लाख शेतकऱ्यांना 123 कोटींचा पीक विमा मिळणार आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आपल्याला पाहायला मिळत होते. त्यातली त्यात राज्य सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी आता खरीप पेरणीच्या तोंडावर फायदेशीरच ठरणार आहे. शेतकऱ्यांना काही ना काही मदत मिळणार आहे.
ऐन खरीपाच्या तोंडावर रासायनिक खतांचा तुटवडा, आचारसंहितेचा शेतकऱ्यांना बसला फटका, पेरणी काळात शेतकऱ्यांना दिलासादायक वातावरण हवे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला ऐन खरीपाच्या तोंडावर रासायनिक खतांचा तुटवडा आपल्याला पाहायला मिळत आहे. आचारसंहितेच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका देखील बसल्याचं दिसून येत आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर पेरणीच्या काळामध्ये जे आहे ते राज्यातील शेतकऱ्यांना दिलासादायक वातावरण हवे असं देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. त्यापूर्वी एक छोटीशी अजून एक अपडेट आहे, ती म्हणजे पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात. शेतकऱ्यांची मागणी जी आहे ती पाहायला मिळत आहे, परंतु सध्या स्थितीला अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाहीये. शेतकऱ्यांना मागील खरीपाचा पीक विमा कधी मिळणार, बियाणे खरेदीसाठी आर्थिक अडचण अशी स्थिती आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खरीपाची पेरणी असल्यामुळे बियाणे खरेदी, खते खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी अडचण पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात शेतकरी असा प्रश्न उपस्थित करीत आहेत की शेतकऱ्यांना मागील खरीपाचा पीक विमा कधी मिळणार, जेणेकरून शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये खरीप पेरणीच्या तोंडावर दिलासाच मिळेल. दोन बहरातील 17 फळपिकांना विमा संरक्षण, स्ट्रॉबेरी पपईच्या प्रयोग तत्वावर समावेश, 30 जिल्ह्यात राबवणार योजना, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दोन बहरातील 17 फळपिकांना विमा संरक्षण पाहायला मिळत आहे. त्यातली त्या स्ट्रॉबेरी पपईच्या प्रयोगातील तत्वावर समावेश हे जर पाहायला गेलं तर 30 जिल्ह्यांमध्ये जे आहे ते राबवणार योजना. म्हणजे आता पाहायला गेलं तर ही योजना कोणत्या 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये नसून 30 जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीक विमा कंपनी विरोधात कठोर कारवाई करण्यात येणार, आढावा बैठकीत महवलेंचे प्रतिपादन, 6000 शेतकरी वंचित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पीक विमा कंपनी विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. आढावा बैठकीमध्ये जे आहे ते महावलेंचे प्रतिपादन आपल्याला पाहायला मिळत आहे. 6000 शेतकरी तेथून वंचित आहेत. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सोयाबीनला सिल्लोड या बाजार समितीमध्ये 13 क्विंटलची आवक येऊन कमाल दर 4400 रुपयांपर्यंत मिळत आहे. त्यातले त्यात जर पाहायला गेलं तर या बाजार समितीमध्ये किमान दर 4400 तर सर्वसाधारण दर 4300 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेवगाव या ठिकाणी सोयाबीनची आवक 8 क्विंटल आलेली होती, म्हणजे सोयाबीनच्या आवकेमध्ये घट पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात 4200 रुपयांचा कमाल दर शेवगाव या बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. तसेच सर्वसाधारण दर 4200 तर किमान 4200 रुपयांचाच बाजारभाव मिळालेला आहे. म्हणजे या ठिकाणी दरामध्ये खूपच मोठ्या प्रमाणामध्ये घट पाहायला मिळालेली आहे. शेतकऱ्यांना चांगल्या दराची अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांसाठी पावसाबाबत मोठी बातमी. मराठवाडा, विदर्भ, कोकणात पावसाची जोरदार हजेरी लागणार. सध्या पाहायला गेलं तर पावसाबाबत ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला मराठवाडा, विदर्भात, कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होण्याची शक्यता आहे. तर रोजची रोज बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब.